आरटीओच्या तेलंगणा maharashtra सीमा पार करत असताना संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सूरज खोब्रागडे यांना तेथील उपस्थित वसुलीबाज इसमांनी चौकशी केली. यामध्ये चौकशी केली असता चेकपोस्ट खासगी गावगुंडांच्या ताब्यात असल्याचं दिसून आलं. त्यानंतर जिल्हाध्यक्ष सूरज खोब्रागडे यांनी याबाबतची तक्रार थेट पंतप्रधान यांच्या कार्यालयाकडे केली. तसेच तातडीने ही वसुली बंद व्हावी यासाठी जिल्हाधिकारी पंकज आशिया यांना पुराव्यासह तक्रार देऊन कारवाई करण्याची मागणी केली आहे. या तक्रारीत सूरज खोब्रागडे यांनी सविस्तर लेखी तक्रार दिली आहे.
सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी सूरज खोब्रागडे, संभाजी ब्रिगेड यवतमाळ जिल्हा अध्यक्ष. मी आज तुम्हाला सांगू इच्छितो की यवतमाळ लगत पिंपळखुटी चेकपोस्ट maharashtra तेलंगणा या बॉर्डरवर आहे. त्या बॉर्डरवर अतिशय वसुलीचा प्रोग्रॅम हा त्या चेक चेकपोस्टवाल्याने चालू केला आहे. तिथे कमीत कमी एकशे आठ प्रायव्हेट असे कर्मचारी ठेवून उलाढाल, लाखो रुपयाची उलाढाल तेथे केली जाते. त्यामध्ये सर्व प्रकारच्या अंमली पदार्थापासून, अंमली पदार्थ असो, जनावराची तस्करी असो, गुटखाची तस्करी असो, या प्रकारचे गांजाची तस्करी असो, तिथे मोठे मोठे ट्रक सोडल्या जातात. पण सामान्य जनतेचे छोटेसाही एखादा विषय असला तर तिथे अडून धरल्या जाते. त्यातच एक किलोमीटरपर्यंत त्यांच्या कॅमेऱ्याची रेंज आहे, त्या कॅमेऱ्याच्या रेंजच्या बाहेर ह्या सर्व प्रकार घडले जाते. आणि सर्वात महत्त्वाचा इश्यू हा की तेथे सर्व यंत्रणा ऑनलाईन असताना ऑनलाईन प्रिंट न देता तिथल्या बऱ्याचशा ट्रकवाल्यांना हाताची रिसिप्ट दिल्या जाते. हे कसं काय शक्य आहे? तिथल्या रोजच्या आठ घंट्याच्या ड्युटीत त्या कर्मचाऱ्यांना उलाढाल करण्यासाठी आणि फक्त आणि फक्त केवळ वसुली करासाठी हे प्रायव्हेट कर्मचारी नेमले आहे. आणि ज्या कर्मचाऱ्याने चांगली वसुली केली त्या कर्मचाऱ्याचा सत्कारसुद्धा हे कर्मचारी घेतात. हे आवर्जून मला सांगू इच्छितो, जर हा प्रकार लवकरात लवकर जर इथल्या आर टी ओने बंद नाही केला तर संभाजी ब्रिगेड येथे आक्रमक भूमिका घेऊन तुमचा ह्या सर्व प्रकार गैरप्रकार बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही, असे मी सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
maharashtra T V twenty four करिता ज्ञानराज ढोरेची रिपोर्ट, यवतमाळ.